माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिलाय याचा अतिशय आनंद होतोय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हा केवळ अस्मितेचा विषय नव्हता, तो अभिमानाचाही विषय होता. भारतातल्या अन्य भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो आणि मराठीला का मिळत नाही अशी खंत कोट्यवधी मराठी भाषिकांची होती. मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र साहित्य परिषदेने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली आठ वर्ष लोकचळवळ उभी केली. पंतप्रधान कार्यालयाला एक लाख पत्र पाठवली, त्याची दखल पंतप्रधान कार्यालयाला घ्यावी लागली आणि पुढे सगळा पत्रव्यवहार हा महाराष्ट्र साहित्य परिषदेशी सुरू झाला. राजकीय इच्छाशक्तीला आव्हान करण्यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेने सर्व राजकीय नेत्यांच्या प्रमुखांची भेट घेतली, दिल्लीतल्या अठ्ठेचाळीस खासदारांना पत्र लिहिली. एवढंच नव्हे तर दोन हजार अठरा साली दिल्लीमध्ये जाऊन धरणे आंदोलन केलं. महाराष्ट्रातल्या एखाद्या साहित्य संस्थेने दिल्लीमध्ये जाऊन धरणे आंदोलन करण्याची ही घटनाच ऐतिहासिक होती. काही दिवसांपूर्वी माननीय मुख्यमंत्री हे महाराष्ट्र साहित्य परिषदेत आलेले होते. त्यावेळेला त्यांचा सत्कार झाल्यानंतर बोलताना मी म्हणालो की आपण लाडकी बहीण ही योजना राबवत आहात तर आपण लाडकी भाषा ही योजना राबवून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून द्यावा आणि त्यांनीही पाठपुरावा केला. तर यामध्ये सगळ्यांचं श्रेय आहे. आज हरी नरके हयात नाही आहेत, त्यांची मला तीव्रतेने आठवण होते की विविध व्यासपीठांवरून, विशेषतः साहित्य परिषदेच्या व्यासपीठांवरून हा विषय त्यांनी सातत्याने मांडला. पण संस्थात्मक पातळीवर जी एक लोकचळवळ उभी करण्याची आवश्यकता होती ती महाराष्ट्र साहित्य परिषदेने पूर्ण केली आणि आज कोट्यवधी मराठी भाषिकांचं स्वप्न हे साकार झालंय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर आता मराठी भाषिकांची मोठी जबाबदारी आहे की त्यांनी मराठीमध्ये लिहिलं पाहिजे, मराठीमध्ये बोललं पाहिजे, मराठीमध्ये स्वाक्षरी केली पाहिजे. कारण मुळामध्ये आपल्यातल्या मराठीपणाची ज्योत तेवत ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण भाषा आणि संस्कृतीची स्पंदनं प्रथम मनामध्ये उमटतात आणि नंतर ती उच्चारातून आणि कृतीतून प्रकट होतात. त्यामुळं आपलं भाषाप्रेम हे आंतरिक जाणीवातून प्रकट झालं पाहिजे. त्यामुळं आता दर्जा मिळालेला आहे तर आपण मराठीवरचं आपलं प्रेम सिद्ध करण्याची वेळ आली असं मला वाटतं. मी सर्व मराठी भाषकांना मनपूर्वक या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि केंद्र सरकारचेही अभिनंदन करतो की त्यांनी हा निर्णय घेतला.